हॅलो डॉक्टर साहेब बोला काय करा सगळ्या तुमचे भोकरदन सिल्लोड जालना संभाजीनगर जळगाव बुलढाणा देवगाव, राज, देवगाव राजा देवळगाव राजा सिंदकेड राजा तसेच इकडे अकोला अमरावती वर्धा नागपूर वाशिम लोणार सगळ्या शेतकऱ्याला उद्याचे जावं सव्वीस आणि सत्तावीस ला जरा सतर्क करा म्हणून सांगा बरं बर। दोन दिवस शेतात काय करा वातावरण झालं की शेतात थांबू नका कारण विजेचा खूप पाऊस पडणार नाही ना पाणी ना पाणीचा इतका पाऊस पडणार आहे म्हणजे उद्या जे उद्या आणि परवा उद्या सव्वीस सत्तावीस सव्वीस सत्तावीस विजेचा पाण्याचा आणि गारांचा संभाव्य धोका असू शकतो बरोबर आहे नाही नाही असू शकतो नाही येणारच आहे कन्फर्म कन्फर्म आहे का आणि तुम्हाला सांगतो मग भाग कोणता कोणता समजा त्याच्यामध्ये जालना जिल्हा संपूर्ण बरोबर नगर अर्धा त्याच्यानंतर सिल्लोड आहे तुमचं पुन्हा त्याच्यानंतर भोकरदन आहेत जळगाव आहेत जळगाव मध्ये टोटल तिकड संपूर्ण भागच आहे त्याच्यानंतर शिंदखेड राजे आहेत म्हणजे आजूबाजूचे मावरा आहे म्हणजे सगळेच आहे तुमच्या इकडे सगळे खाली इकडे जसं इथून तुमच्यापासून म्हणजे इकडं खाली नागपूरपर्यंत सगळीकडेच पाऊस पडणार आहे वार पाऊस विजा गारा जरा बरं चालू सत्तावीस अठ्ठावीस तीन दिवस जरा सतर्क राहा म्हणा शेतात जास्त थांबू नका झाडाखाली थांबव नका विजेपासून था। विजेपासून संरक्षण करा जनावरांची विशेष काळजी घ्या जनावर ह्या दोन दोन चार दिवस घरीच बांधा बरोबर बरोबर हो चालू तातडीचा मेसेज द्या तुम्ही कारण की ना लोक खूप. लगेच धन्यवाद से हो